तर कारण शेतकऱ्यांची एकजूट नाही आणि नक्कीच ही शेतकऱ्यांची एकजूट व्हावी आणि या नंतरही म्हणजे मागच्या काळात जसं शरद जोशी साहेबांनी जे आंदोलन केलं होतं ते तेवढ्या ताकदीनं पुन्हा एकदा आपला शेतकरी जातपात, धर्म, संघटना, पक्ष विसरून एकत्र यावा या उद्देशानं ही बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये भरपूर शेतकरी असे उपस्थित होते.
नक्कीच या ठिकाणी आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, हिंगोली जिल्हाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज ही बैठक पार पडलेली आहे, काय सांगा?
या बैठकीमध्ये ऊस दराच्या संदर्भात माननीय राजू शेट्टी साहेब उद्या परभणी येथे येत आहेत. ऊस दर परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3300 रुपये पहिली उचल मिळावी यासाठी आमच्या आंदोलनाची दिशा राहील आणि सोयाबीनचे जे काटे चालू केले नाहीत ते काटे चालू करावे यासाठी आज आम्ही AR ऑफिसला सोयाबीन फेकून आंदोलन करणार आहोत.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत सरकारने सगळ्या शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत मदत देतो असं सांगलं होतं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5-5, 6-6 हजार रुपये आले, घोषणा मात्र वेगळी केली.
हे सरकारचं 100% बनवाबनवीचे धोरणं आहेत. इकून इकून उभं राहा. बनवाबनवीचे धोरणं आहेत म्हणजे पदरात पडेपर्यंत काहीही खरं नाही. लबाडाचं अवतान म्हणतात, जेवल्याशिवाय खरं नसते, तसं आहे. आणि तुम्ही याच्या अगोदर एक प्रश्न विचारला की कर्जमाफीची आवश्यकता काय. आता याच्यात दोन भाग आहेत महत्त्वाचे. कर्जमाफीची आवश्यकता जशी शेतकऱ्याला आहे तशीच कर्जमाफीची आवश्यकता या राजकीय पुढाऱ्याला आणि राजकीय पक्षाला आहे. आम्हाला आमचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी झालेली तूट भरून काढण्यासाठी आम्हाला कर्जमाफी आवश्यक आहे, परंतु राजकीय पुढाऱ्याला जाहीरनाम्यात वापरण्यासाठी कर्जमाफी आवश्यक आहे. लक्षात घ्या फरक काय बोलतो ते. जाहीरनाम्यात दिलं की नाही त्यांनी? आम्ही मागितलं होतं काय? या सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख स्वतः त्यांनी केला, म्हणजे त्यांना सुद्धा कर्जमाफीची आवश्यकता आहे आम्हाला बनवण्यासाठी आणि आम्हाला आमचं जीवन सार्थकी लावण्यासाठी कर्जमाफीची आवश्यकता आहे. म्हणजे दोन्ही आवश्यकता दोघांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. त्यांनी त्यांचं काम करून घेतलं, त्यांची आवश्यकता आता संपली. 5 वर्षाला पुन्हा एकदा तीच आवश्यकता बाहेर काढून ते पुन्हा लढणार आहेत. कर्जमाफी आम्ही करतो, आम्हाला मतदान द्या. परंतु आता यावेळेस आमचे जुने शेतकरी कार्यकर्ते या आश्वासनाला बळी पडणार नाहीत. आजच आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतो, आम्ही आमच्या पद्धतीनं कर्जमाफी घेणारच आहोत. वेगवेगळे कायदे आहेत त्याला, आम्ही काय मागितली नव्हती कर्जमाफी, परंतु तुम्ही जे प्रश्न विचारला तुमच्या माध्यमातून मी सांगतो, त्यांची आवश्यकता वेगळी आहे, आमची आवश्यकता वेगळी आहे. त्यासाठी आम्ही भरपूर मोठा लढा करणार आहेत. वाटलं तर वेळ प्रसंगी कार्यकर्त्यांना गावबंदी सुद्धा करणार आहे.
नक्कीच मागच्या 50 वर्षापासून शेतकऱ्यांच्या शेतकरी चळवळीमध्ये सहभागी असलेल्या नेत्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत 28 तारखेला बच्चूभाऊ कडूंचा जो मोर्चा निघणार आहे नागपूरकडे, तो मोर्चा प्रमुख त्याची मागणी आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मोर्चा थांबणार नाही. 28 तारखेला हा मोर्चा सुरुवात होणार आहे, यावरून काय सांगाल?
खरं तर आताच कातोरे भाऊन सांगितलं की हे लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. आता बच्चूभाऊ कडूवर बऱ्याचशा टीका झाल्या आहेत. बच्चूभाऊ कडू म्हणले याच्या ढुंगणं असं करू तसं करू काहीतरी म्हणले, काय वावगं बोलले काय. 40 वर्षे झाला आज शेतकऱ्याला कर्जमाफी, तुम्ही म्हणले ना कर्जमाफी काय गरज आहे, पण 40 वर्ष आम्हाला लुटण्यात आलं म्हणून ही कर्जमाफी पाहिजे. आम्ही कर्जमाफीवर बसलो ना, यानं तर 7-12 कोरा करायचं आश्वासन दिलेलं आहे, पण ही कर्जमाफी इतके टक्के या शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला शेतकऱ्यामध्ये फोड पाडून हे कर्जमाफी धोरण या लबाड शेतकऱ्याचं या शासनाचं काही खरं नाही. हे लबाडीचे आमंत्रण देणारं सरकार आहे, सरकारचं धोरणच आहे शेतकऱ्याच्या विरोधात. ते कोणी अजितदादा असो, यायला एवढे 70,000 कोटीचं यायला जमलं आणि शेतकऱ्याच्या कर्जाचं का जमत नाही? हां, शेतकऱ्याला जमत नाही कधी यायला. दिवाळी काळी यायना दिवाळी नुसता पावसाचा महापूर केला आश्वासनाचा आणि दिवाळी काळी केली आमची शेतकऱ्याची. यायची दिवाळी साजरी झाली, कोट्यावधी रुपये आणली आहे ना, आणि आमची दिवाळी काळी. तरी शेतकऱ्याला याचं काही वाटणं भान राहिलेलं नाही, म्हणून शेतकरी जागृत झाला पाहिजेत. शेतकऱ्यांना आंदोलनामध्ये भाग आहे. आता आज आमची बैठक आंदोलनाचीच झालेली आहे. आंदोलन आम्ही पुढच्या काळामध्ये भयंकर तीव्र आंदोलन करणार आहे आणि सरकारला जाब विचारून ते आंदोलन यशस्वी करण्यासाठी आमची बैठक ठरलेली होती. तर ते आता ठरल या 28 तारखेला जे नागपूरला बच्चू कडूचं आहे तिथं जाण्याचा सुद्धा आमचा कमीत कमी 5,000 शेतकरी 10,000 शेतकरी घेऊन आम्ही जाणार आहोत आंदोलनाला.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष विष्णुभाऊ जाधव आहेत. दादा, 28 तारखेला बच्चूभाऊ कडूंनी आंदोलन पुकारलेले सरकारच्या विरोधामध्ये, भयंकर गर्दी असणार आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय खूप महत्त्वाचा आहे.
सर्वप्रथम वसमत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की हा लढा आता शेवटचा लढा आहे. बच्चूभाऊ म्हणलेले आहेत हा शेवटचा लढा आहे. त्यामुळं वसमत तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना जात पंथ धर्म सर्व सोडून माझ्या वसमतमधून जास्तीत जास्त किती लोकसंख्या आणि शेतकरी येतील नागपूरला, याचं आम्ही नियोजन सर्व शेतकरी संघटना असतील, तानाजी सर असतील, आमचे मार्गदर्शक सर्व म्हणजे जे शेतकरी संघटनेला धरून चालणाऱ्या सर्व संघटना असतील यांच्यामार्फत आम्ही नियोजन केलेलं आहे. आमचे अडकिने साहेब जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटनेचे असतील, यांच्या नेतृत्वाखाली पण बैठक झालेली आहे वसमतमध्ये. तर हेच विषय होता की या बैठकीचे नियोजन की नागपूर अधिवेशनात कसं आपल्याला जास्तीत जास्त शेतकरी नेता येतील आणि सरकारला कसं कर्जमाफी करता येईल याच्यावर आमचं पहिलं लक्ष राहील.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत सरकारने 31,628 कोटींचा आकडा फुगवला, प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेत का?
अहो, हे आकडा काय, आकड्याचं काय एकदम सरकारचं 100% या देवेंद्र फडणवीसचं फसवायचं धोरण आहे शेतकऱ्याला, चुतिया बनवायले हे सरकार शेतकऱ्याला. अहो कसं आहे, आता तुम्ही म्हणता कर्जमाफीची शेतकऱ्याला काय आवश्यकता आहे? एवढं आपल्या या नापिकीमुळं, दुष्काळीमुळं आणि शेतीमालाला भाव नाही म्हणून शेतकरी मोडकळीस आला, शेतकरी उद्ध्वस्त झाला, शेतकरी कर्जबाजारी झाला, हे सरकारनं इलेक्शनच्या अगोदर सांगितलं आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याची 100% कर्जमाफी करतो, सातबारा कोरा करतो म्हणून कोणी सांगितलं? देवेंद्र फडणवीसनं सांगितलं, या सरकारनं सांगितलं. या आशेवर लोकांनी यायला निवडून दिलं, सरकार झालं यायचं. आज आता हे पुन्हा सरकार आमच्या संग लबाडी आणि बेईमानी करण्याचं पाहिले, पण आम्ही जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाहीत. आणि मी एक विनंती करतो, शेतकऱ्याला विनंती करतो की उद्या 28 तारखेला बच्चूभाऊ कडू, राजू शेट्टी आणि इतर काही कार्यकर्त्यांना आपल्याला संघटना तिथं आंदोलन जे उपोषण जे ते सुरुवात केलेलं आहे आंदोलनाला नागपूरला, तर या आंदोलनाला सगळे शेतकऱ्यांना जागृत एका आवाजामध्ये उठून काहीतरी शेतकऱ्याला थोडीफार राग यावं आणि शेतकऱ्याची मूठ आवळावं, संघटित व्हावं, संघर्ष करावं आणि संघर्ष करून आपण आपला हक्क मागून घेण्याचे आपण प्रयत्न करावं. इतकं तरी शेतकरी, मी तर म्हणतो कवा शेतकरी उठल हेच मला वाटते. शेतकऱ्यानं ताकदीनं शेतकरी का उठत नसेल? आपली एवढी मोठी संख्या असून आपण आज तिथं जर आपले कुठेही जरी पाहिलं तर तेवढे लोक संघटित नाहीत, पण एवढा शेतकरी आज मरायच्या मागं लागला आहे. आता शेतकऱ्याला उठून जागं झाल्याशिवाय, संघटित झाल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांना संघटित होऊन आज हे आपण आपला हक्क मागून घ्यावं, घेण्याकरता उद्या नागपूरला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त संख्येने येऊन आपल्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवा एवढी मी विनंती करतो शेतकऱ्याला.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय शेतकऱ्यांचा जे काही बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वामध्ये 28 तारखेला जे नागपूरला लढा होणार आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा, त्यामुळे त्यासाठी ही महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची चर्चा झाली आणि लाखो शेतकरी नागपूरच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जमा एकत्र होणार आहेत आणि जमा देखील सुद्धा होणार आहेत आणि शेतकरी सरकारच्या विरोधामध्ये हे मोर्चा काढणार आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय नागपूरच्या आंदोलनामधून बाहेर पडणार नाहीत अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, वसमत, हिंगोली.